गडचिरोली सिरोंचा तालुक्यातील कोरला ते किष्टयापल्ली येथील रस्त्याचे बांधकाम भ्रष्टाचारामुळे निकृष्ट दर्जाचे झाले असून केवळ चार महिन्यातच रस्ता फुटला आहे. याबाबत अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग गडचिरोली यांच्या कार्यालयासमोर मागील नऊ दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. सामाजिक कार्यकर्ते योगाजी कुडवे, नीलकंठ सदोकार, चंद्रशेखर सिडाम आणि जितेंद्र जांभूळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. त्यांनी संबंधित अभियंत्यांवर कारवाईची मागणी केली आहे. तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली व महिला रुग्णालय गडचिरोली येथील प्रवेशद्वारांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. कंत्राट निविदेत अव्वाच्या सव्वा दर आकारले गेल्यामुळे संबंधित अभियंत्याकडून जादा रक्कम वसूल करण्यात यावी आणि त्यांना निलंबित करावे अशी मागणी केली आहे. मागील नऊ दिवसांपासून आंदोलन सुरू असून अद्याप प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे आज आंदोलकांनी अर्धनग्न आंदोलन केले. प्रशासन दिरंगाई करत असल्याचा निषेधार्थ सोमवारी आंदोलनकर्ते भीक मांगो आंदोलन करण्याचा इशारा दिला. जेव्हापर्यंत संबंधित अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू राहील असे योगाजी कुडवे यांनी स्पष्ट केले आहे.
योगाजी कुडवे मागील नऊ दिवसापासून अधीक्षक अभियंता बांधकाम विभाग यांच्या कार्यालयासमोर नऊ दिवसापासून ठिय्या आंदोलनाला बसल्या, तरी प्रशासनानं आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. आमच्यासोबत योगाजी कुडवे आहेत. तर योगाजी कुडवे आज नवव्या दिवशी अर्धनग्न आंदोलन करत आहेत. याबद्दल योगाजी कुडवे स्वतः बोलण्यासाठी आहेत. योगाजी भाऊ, काय सांगाल याबद्दल?
प्रशासनाने आमच्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे आज नवव्या दिवशी आम्ही अर्धनग्न आंदोलन करत आहोत. आजपासून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. येत्या सोमवारला आम्ही भीकमांगो आंदोलन करणार आणि मंगळवारला ढोल बजाव आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध करणार आहोत. जोपर्यंत भ्रष्ट अधिकाऱ्यावर आणि कंत्राटदारावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.